उन्हाळ्याची चाहूल लागताच महिलांना जे आहे बुलढाणा शहरातील अ, पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. मागील कित्येक अ, वेळेला अ, पाणी चार दिवसाआड अ, येणार असल्याची अ, माहिती जी आहे नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात आली होती, परंतु अद्यापही हे पाणी मिळालं नसल्यानं महिला ज्या आहेत त्या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. अ, जवळपास दहा दिवस आड आठ दिवस आड पाणी या ठिकाणी महिलांना मिळत आहे आणि हे आठ दिवस पाणी त्यांना पुरेसं नाही आहे. अ, आमदार संजय गायकवाड यांनी देखील अ, पेनटाकळीचं अ, खडकपूर्णाचं जे पाणी आहे ते पाणी बुलढाण्यातील येळगाव धरणात पोहोचवलेलं आहे, परंतु पाणी अ- अद्याप त्यांना मिळत नसल्याचं अ, बोललं जाते. काय त्यांचं म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, अ, पाणी अ, मिळत नाही, काय नेमकी तुमची अडचण?
नेमकी अडचण हे आहे, आम्हाला कमीत कमी चार वर्ष झालेले आहे इथं आलेलो आहे. आता बरेचसे लोक वाढलेले आहे, पण त्यांना पण पाणी काही पुरत नाही. आम्ही नेहमी नेहमी टँकर विकत घेत असतो. साडेतीनशे रुपयाला टँकर आहे, पण आम्ही असं कुठपर्यंत घेणार आहे टँकर? ही आमची समस्या आहे.
निश्चितच हा जो भाग आहे हा अ, शहराला लागून Mhada कॉलनी आहे. या Mhada कॉलनीमध्ये जवळपास अ, नवीन ह्या बिल्डिंग्स आहेत, यामध्ये अ, बरेचसे परिवार जे आहेत ते या ठिकाणी राहण्यासाठी आलेले आहेत. आणखीन काही महिला आहेत, अ, ते काय सांगाल, अ, पाणी विकत घ्यावं लागते, काय नेमक्या अ,
आम- आम्ही इथे भरपूर अ, पहिले तर एवढे लोक नव्हते आणि आता बिल्डिंग एका बिल्डिंगला सोळा जण आहे, सोळा फॅमिली आहेत आणि सोळा फॅमिलीला एक नळ पुरेसा नाही आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला फक्त दोन ते तीन दिवसाच्या आड अ, नळ हवेत. कसं हे ने- नेमकं करून पाणी तरी पुरेल आम्हाला. आता आम्हाला साडेतीनशेला टँकर घ्यावं लागतं, कुठपर्यंत आम्ही टँकर घेणार आहे? तर आमची इतकी समस्या आहे. आम्हाला जर अ, याच्या अगोदर आम्ही नगरपालिकेला कंप्लेंट केली, पण आमची तक्रार काही अ, मान्य केली नाही त्यांनी. आणि आ- पहिले त्यांना आलेले होते ते तेव्हा बोलले होते की आम्ही न दोन तीन दिवसाला नळ सोडणार आहे, पण आजपर्यंत झालेलं नाही आहे असं.
अ, निश्चितच अ, शहरात जे आहे नवीन पाईपलाईनचं काम देखील सुरू आहे आणि त्याचं टेस्टिंगचं काम सुरू असल्याचं बोललं जात आहे, परंतु ही टेस्टिंग आणखीन किती दिवस चालणार हाही मोठा एक प्रश्न आहे. कारण पाणी जे आहे अ, हे गहाळ होत आहे, वारंवार लोकांना पाणी दूषित पाणी मिळत आहे. आठ दिवसाआड दहा दिवसाआड मिळणारं पाणी देखील हे अ, स्वच्छ नसल्याचं ओरड जे आहे नागरिकांकडून होत आहे. ते काय सांगाल, साधा पाण्याचा प्रश्नही अजून सुटलेला नाही.
खडकपूर्णाचं पाणी येळगाव धरणामध्ये येऊन सुद्धा आमच्या Mhada कॉलनीवासियांना म्हणजे वारंवार पाण्यासाठी लढावं लागत आहे, सगळ्यांना टँकर घ्यावं लागत आहे आणि इतर ठिकाणी हजारो लिटर शहरामध्ये पाणी वाया जात असताना आम्हाला दहा दहा बारा बारा दिवस पाण्याच्या म्हणजे नळासाठी आम्हाला वाट पाहावी लागत आहे. त्यानंतर आम्ही टॅक्स आम्ही म्हणजे भरतो, वेळोवेळी भरतो. नगरपालिकेने नोटीस देण्याच्या आधी आमचा टॅक्स भरलेला असतो. मग आम्ही टॅक्स भरून सुद्धा आम्हाला जर पाणी मिळत नसेल तर आता आम्ही जर याच्या गांभीर्याने जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर आम्ही सर्व महिला आंदोलन करण्याच्या याच्यामध्ये आहोत. तर याची तुम्ही गांभीर्याने दखल घ्यावी आणि आम्हाला वेळेवर किमान चार ते पाच दिवसाआड आणि त्या नळाला फोर्स येत नाही, विशेष म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये फोर्स येतो आणि पाणी होत नाही. आणि एवढ्या साऱ्या कुटुंबांना एवढ्या म्हणजे अल्प प्रमाणामध्ये पाणी जर मिळत असेल तर पाणी कुठपर्यंत पुरवावं? आमच्याकडे स्टोरेज नाही आहे पाणी साठवण्यासाठी. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कसं पाहुण्यांचे वगैरे वर्दळ असते, तर आम्हाला टँकरवरच अवलंबून राहावं लागतं.
निश्चितच. तर हे जे Mhada कॉलनी आहे या Mhada कॉलनीमध्ये हे वन बी एच केचे हे फ्लॅट आहेत, त्यामध्ये जागा ही अ, अपुरी आहे. या अपुऱ्या जागेत त्यांना पाणी साठवून ठेवण्यासाठी देखील या ठिकाणी अ, समस्या आहे आणि दहा दिवसाआड येणारं पाणी आणि ते पु-, अपुरं असल्यामुळं त्यांना पाणी जे आहे ते विकत घ्यावं लागत आहे. नगरपालिका यांनी याकडं लक्ष द्यावं आणि पाणी पुरवठा जो आहे तो चार दिवसाआड किंवा पाच दिवसाआड करावा अशी मागणी जी आहे महिलांकडून केली जात आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.